सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रेरणा माधव गायकवाड. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनाची आन, साहित्याची मान. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, साहित्याची मान. अण्णाभाऊची लेखणी आहो जगात देखणी, अण्णाभाऊची लेखणी आहो जगात देखणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. अ, सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. त्यांना गरीब गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला लागला. अ, रशियात जाऊन शिवछत्रपती शिवरायांचा पवाडा गाणारे ते पहिले भारतीय होते. त्यांची मुंबई लावणी व माझी मैना गावावर राहिली लावण्य अविस्मरणीय होती. भारताच्या सर भारताच्या भारताच्या साहित्यरत्न साहित्य शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी यांनी अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निवड झाली. धन्यवाद.
धन्यवाद प्रेरणा. यानंतर कदम प्रांजली.
ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले लोक, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले लोक ते तडफदार नेते लोकमान्य टिळक, ते तडफदार नेते लोकमान्य टिळक. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग, अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला स्वतंत्र लढ्यातील थोर नेते लोक लोकमान्य टिळक यांच्याविषयी यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ते ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते असे होते. अ, अ, लोकमान्य टिळक यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक होते, पण त्यांना लहानपणापासून बाळ असे म्हणतात. त्यांचे ख त्यांचे नाव पुढे त्यांचे नाव बाळ गंगाधर असे पडले. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.